नमस्कार, S C A Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज नमुना प्रश्न पहिला बघणार आहोत. चोवीस या संख्येच्या अवयवाची एकूण संख्या किती आहे? म्हणजे आपल्याला चोवीस या संख्येचे अवयव काढायचे आहे आणि ते किती ते ते मोजायचे. मग आपल्याला चोवीस चे अवयव कसे काढणार आपण? तर चोवीस ही संख्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाते आपल्याला ते बघायचे. मग तीच संख्या काय असते? आपले अवयव असते. मग चोवीस ही कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाणार आहे ते आपण बघणार आहोत. हे बघा, एकने चोवीस चोवीस ही संख्या पूर्ण भाग जाते म्हणून एक काय आहे? चोवीसचा अवयव आहे. दोन्ही पण चोवीस ला आपण जर भाग दिला तर पूर्ण भाग जातो. पूर्ण भाग म्हणजे काय? शिल्लक बाकी शून्य उरायला पाहिजे. बघा, तर दोन्ही पण जर आपण चोवीस ला भाग दिला तर बाकी शून्य उरते. मग दोन पण काय झालेला आहे? आपला चोवीसचा अवयव झालेला आहे. मग तीन आठे चोवीस. बघा, तीनने पण काय होतोय? चोवीस ला पूर्ण भाग जातोय. मग चार सक चोवीस, चारने पण चोवीस ला पूर्ण भाग जातो, तसंच सहाने पूर्ण भाग जातो चोवीस ला, आठने पूर्ण भाग जातो, बाराने पण चोवीस ला पूर्ण भाग जातो. या बघा, या संख्येने जर आपली चोवीस ला पूर्ण भाग जात असेल तर या संख्या काय असताय? अवयव असताय. आणि चोवीस एक चोवीस, मग ज्या संख्येनीच त्या संख्येला जर भागितलं तर आपलं काय येत असतो? चोवीस चोवीस ने जर चोवीस ला भागिलं तर एक येणार आहे. म्हणून चोवीस पण काय झालेला आहे? चोवीसचा अवयव झालेला आहे. मग आपल्याला आता आपण चोवीस चे अवयव काढले तर ते आपल्याला काय करायचे? मोजायचे. तर किती अवयव झाले मोजा बर का? किती आहे? एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. मग आपले चोवीस चे अवयव किती झाले? आठ. मग आहेत का? बघा, आपला ऑप्शन आहे सी. आपण मोजल्यावर किती आले? आठ.
बघा आपण जर मोजलं तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आपला ऑप्शन सी. मग आता पुढचं बघा, तसंच आपण जो मागचा प्रश्न सॉल्व्ह केला तसंच पुढचं बघायचं आहे. बत्तीस या संख्येचे किती अवयव आहे? मग बत्तीस ला जर आपण भाग दिला तर कोणत्या कोणत्या संख्येने या बत्तीस ला पूर्ण भाग जाणार आहे? तर बघा एकनी तर सगळ्या संख्येला पूर्ण भाग जात असतो. मग दोन्ही पण बत्तीस ला पूर्ण भाग जाईल, चारनी जाईल, आठने, चार आठ बत्तीस म्हणजे चार चारने पण काय होतोय बत्तीस ला पूर्ण भाग जातोय, आठने जाईल, सोळाने, आणि स्वतःने पण काय होत असतो त्या संख्येला पूर्ण भाग जातो. मग आपले बत्तीसचे अवयव कोणते? एक दोन चार आठ सोळा आणि बत्तीस हे बत्तीसचे आपले अवयव आहेत. आणि जर आपण किती आहेत मग आपल्याला किती अवयव आहेत ते विचारलेले आहे. मग जर आपण पूर्ण मोजले तर किती होत आहे? एक दोन तीन चार पाच आणि सहा. बत्तीसचे अवयव किती आहे? तर सहा हे आपले बत्तीसचे अवयव आहे. म्हणजे आपला ऑप्शन डी असणार आहे. आता पुढचं बघा, सहाच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज किती आहे हे आपल्याला विचारलेले आहे. सहाचे, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सहाची गुणिते काढावं लागेल. सहाची गुणिते जर आपण काढली आणि कुठपर्यंत काढायची आपल्याला फक्त चार गुणिते काढायची. गुणिते मी तुम्हाला सांगितलं होतं, गुणिते म्हणजे काय की त्याच्या पटीत सहाच्या पटीत जे पण येतात त्या संख्या लिहायच्या, नाहीतर अजून एक आपण सहाचा पाढा कुठपर्यंत लिहायचा? चार पर्यंत. म्हणजे सहा एक सहा, साइन दोन बारा, साइन त्रिक अठरा आणि साइन चौक चोवीस. कुठपर्यंत पूर्ण आपण पाढा लिहायचा? आपल्याला फक्त चार गुणिते विचारले ना, तर सहाचा पाढा कुठपर्यंत लिहायचा? फक्त आपण चार पर्यंत लिहायचा. मग जर आपण हे आपले आले सहाचे चार गुणिते, मग आपण या सगळ्यांची सहा, बारा, अठरा आणि चोवीस यांची आपल्याला बेरीज विचारलेली. आणि जर आपण या जे गुणिते आलेले आहेत त्यांची बेरीज केली तर किती येते? साठ येते. मग आपला ऑप्शन कोणता असणार आहे? डी हे आपलं ऑप्शन असणार आहे. सहाचे गुणित सहाचे गुणिते विचारली आणि किती गुणिते? चार गुणिते. म्हणून मी सहाचा पाढा कुठपर्यंत लिहिला? चार पर्यंत. मग आपले जे पण हे उत्तर येतात त्याची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे.
पुढचा बघा, आता आपल्याला सदोतीस हजार आठशे चे मूळ अवयव कोणते हे विचारलेले. मूळ अवयव, मग आपण काय करणार आहे, सदोतीस हजार आठशे ला कशाने भाग द्यायचा? मूळ संख्यानेच फक्त भाग द्यायला पाहिजे. मूळ अवयव काढायचे आपल्याला. मूळ अवयव कोणते असतात? जे पण मूळ संख्याने एखाद्या संख्येला भाग दिला जातो तर त्या मूळ संख्या काय असतात? मूळ अवयव असतात. मग आपल्याला हा प्रश्न सोडवण्यासाठी पहिले तर आपल्याला पाढे यायला पाहिजेत, अजून कसोट्या माहित पाहिजे. आता हे बघा, पहिली मूळ संख्या कोणती आहे? दोन आहे. मग मूळ संख्यानेच या संख्येला काय करायचं आपल्याला? भाग द्यायचा आहे. मग आपण काय करू, दोन्ही सदोतीस हजार आठशे ला भाग द्यायचा आहे. मग ज्यांनी भाग द्यायचा आहे ती संख्या इथं लिहायची आणि जो भाग आपल्याला दिलेला आहे, भागाकार आलेला आहे ते इथं लिहायचं. मग बघा बर का, काय येतं भागाकार आणि मूळ मूळ अवयव काढायचे म्हणजे दोन्ही दोन यांनी बघायचं सदोतीस हजार आठशे ला पूर्ण भाग जातोय का नाही ते बघायचं. बघा इथं शेवटी शून्य आहे, शून्य असल्यामुळे मी तुम्हाला दोनची कसोटी सांगितली होती. शेवटी जर शून्य असेल तर दोन्ही या पूर्ण संख्येला काय होत असतं, भाग जातो. अजून मग दोन्ही बघा आता बे एक बे, इथे एक उरला सतरा झाले, बे आठ ही सोळा, मग परत एक उरला इथं अठरा झाले. मी इथं काय करते, दोन्ही सदोतीस हजार आठशे ला भाग देतीये. मग इथं किती झाले अठरा, बे नवे अठरा आणि हे दोन शून्य तशाच तसे लिहिले. फक्त मूळ संख्येने भाग द्यायचा आपल्याला. मग इथं बघा शेवटी काय आहे शून्य. मग वापस आपण दोन या मूळ संख्येने भाग देऊ शकतो. मग दोन्ही परत मी अठरा हजार नऊशे ला भाग दिला तर कसा भाग जाणार आहे, पूर्ण भाग जायला पाहिजे, बाकी फक्त शून्य उरायला पाहिजे. बघा दोन्ही जर मी या संख्येला भाग दिला तर काय येते बे नवे अठरा, मग इथं आहे नऊ, बे चौक आठ, इथं एक दहा, बे पंचे दहा आणि हा एक शून्य, नऊ हजार चारशे पन्नास. बघा इथं परत काय आहे शेवटी शून्य आहे, म्हणजे दोन्ही या संख्येला पण काय होणार आहे पूर्ण भाग जाणार आहे. मग दोन्ही जर याला भाग दिला बे चौक आठ, इथं उरले चौदा, बे साते चौदा, बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा. पण आता इथं बघा, आपल्याला फक्त मूळ संख्येनेच भाग द्यायचा आहे. इथं काय आहे शेवटी, इथं काय आहे दोन्ही. आता पहिले बघू आपण, दोन्ही मूळ संख्या आहे तर दोन्ही भाग जातो का? बघा शेवटी इथं किती आहे? पाच आहे. पाच असल्या कारणाने मी काय सांगितलेले, दोन्ही पूर्ण भाग कधी जाईल एखाद्या संख्येला, जर शेवटी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ असेल तरच आपलं दोन्ही या पूर्ण संख्येला भाग जाणार आहे. पण काय होतंय, शेवटी काय येतंय पाच आहे, म्हणून दोन या मूळ संख्येने भाग जाणार नाही. पण आपण इथं बघा पाच, पाच पण काय आहे मूळ संख्या आहे. मग आपण काय करू, पाचने या संख्येला भाग देऊन बघू. बघा शेवटी जर शून्य किंवा पाच असेल तर पूर्ण संख्येला काय होत असतं, त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. निशेष म्हणजे काय, बाकी शून्य उरते. मग आपण पाचने या संख्येला भाग देऊ. बघा इथे किती आहे सत्तेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, इथं उरले दोन, पाच चौक वीस आणि उरले पण पाचा पाचा पंचवीस. मग आपण काय केलं, पाचने या संख्येला पूर्ण भाग दिला. मग शेवटी तर परत पाच आहे. आपण काय करू, आपल्याला फक्त मूळ संख्येनेच भाग द्यायचा आहे. हा, दोन्ही भाग दिला गेला नाही, इथं शेवटी पाच आहे म्हणून मग परत आपण काय करायचंय, पाचने भाग या पूर्ण संख्येला भाग द्यायचा आहे, कारण की शेवटी काय आहे पाच आहे. तर मग बघा पाच एक पाच, इथं झाले चार उरले, पाच आठे चाळीस, परत उरले इथं चार, पाच नऊ पंचेचाळीस. आणि आपण जेव्हा मूळ संख्येने भाग देतोय तर काय होतंय, पूर्ण भाग जातोय, बाकी शून्य उरते. आणि आता इथं बघायचं शेवटी काय आहे नऊ आहे. मी काय सांगितलंय तुम्हाला, शेवटी दो दोन्ही पण या संख्येला भाग जाणार नाही, आपल्याला फक्त मूळ संख्येने भाग जातो का नाही ते बघायचंय. तर शेवटी इथं नऊ आहे म्हणून दोन्ही पण भाग जाणार नाही, कारण की शेवटी शून्य दोन चार सहा आठ असेल तरच दोन्ही पूर्ण भाग जाणार आहे. मग पाचने बघायचं, पाचने बघा इथं शेवटी काय नऊ आहे. आपल्याला जर शून्य आणि पाच एकक स्थानी असेल तरच पाचने पूर्ण भाग जातो. मग आपण काय बघू, तीनने पाहू, तीनने जातोय का बघा. तीनची मी तुम्हाला कसोटी काय सांगितलेली आहे, जर हे हे जे पण अंक आहेत त्या अंकाचे बेरीज बेरजेला जर तीनने पूर्ण भाग जात असेल तर पूर्ण संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. बघा इथं किती आहे अठरा, तीन सहा अठरा, नऊ. मग वापस बघा इथं काय होतंय, सहा आणि तीन, मग सहा अधिक तीन किती होत आहे, नऊ होत आहे. त्याच्या कारणाने नऊ ला जर तीनने पूर्ण भाग जातो मग ह्या संख्येला पण काय होणार आहे, तीनने पूर्ण भाग जाणार. बघा तीन दोन्ही सहा, तीन एक तीन. वापस बघा तीन सात एकवीस, पण इथं किती आहे, सात आहे. सात ही मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे काय होत असतं, फक्त स्वतःने किंवा एकने भाग जातो. मग सातला जर आपण सातने स्वतःने भाग दिला तर काय होतंय, सात एक सात. जो आपला भाग दिल्यावर उत्तर येतं तो भागाकार इथं लिहायचा आणि ज्याच्याने आपण भाग देतो आहे ती संख्या इथं लिहायची. मग आपलं जे उत्तर आलं हे काय आपले मूळ अवयव आहेत. आणि आपण देताना डायरेक्ट असे दोन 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 पाच पाच आपले हे मूळ अवयव किती आलेले आहेत बघा. हे जे आपलं उत्तर येतं ज्याने आपण ह्या संख्येला भाग दिलेला आहे त्या काय असतं आपले मूळ अवयव. आणि मध्ये कोणतं चिन्ह द्यायचं यांचं, गुणिल्याचं यांच्यामध्ये आपल्याला चिन्ह द्यायचं आहे. आणि मूळ संख्येनेच भाग दिलेला आहे म्हणून याला काय म्हणतो आपण, मूळ अवयव. मग बघा बरं का, असं ऑप्शन आहे का कोणतं, बघा असं ऑप्शन कोणतं आहे, बघा बी आपलं ऑप्शन आहे. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन आणि पाच गुणिले पाच गुणिले सात. हे आपलं ऑप्शन कोणतं दिसतंय, बी. पुढचा प्रश्न बघा आता, खालीलपैकी कोणता तीनशे सोळाचा अवयव नाही विचारले नाही. म्हणजे तीनशे सोळाने कोणत्या जर भाग तीनशे सोळाला जर आपण भाग दिला तर कोणत्या संख्येने भाग जाणार नाही. बघा एकनी तर सगळ्यांना भाग जातो, त्यांनी नाही विचारलेले आहे. तीनशे सोळाला पूर्ण भाग कोणत्या संख्येने जाणार नाही विचारलेले आहे. मग एकने तर जातोच आहे. मग आपण बी ऑप्शन बघू. बी ऑप्शन काय आहे, आठ आहे. मग आठ ने तीनशे सोळाला पूर्ण भाग जातो का ते बघायचं. आठ त्रिक चोवीस, इथं किती उरले सात, हे वरचे सहा म्हणजे व बहात्तर. बघा इथं किती उरले, चार उरले. पूर्ण भाग जायला पाहिजे म्हणजे बाकी शून्य उरायला पाहिजे. पण आठने जेव्हा आपण तीनशे सोळाला भाग देतोय तर बाकी काय उरते, चार उरते. म्हणून हे पण आपलं ऑप्शन काय असणार आहे, नाही, आपलं ऑप्शन हे असणार आहे. का तर तीनशे सोळाचा हा अवयव नाही. आणि अवयव असण्यासाठी काय असतं, या तीनशे सोळाला एखाद्या संख्येने पूर्ण भाग जात असेल तर ती संख्या तीनशे सोळाची काय असते, अवयव असते. पण तीनशे सोळाला या आठ ने पूर्ण भाग जातच नाहीये का, तर शेवटी बाकी काय उरतीये? चार उरते. म्हणून आपला ऑप्शन कोणते आहे? बी. आणि आपल्याला ऑप्शन मध्ये तेच सांगितलं होतं, तीनशे सोळाचा अवयव कोणता नाहीये, तर कोणता अवयव नाहीये तीनशे सोळाचा? आठ हा तीनशे सोळाचा अवयव नाहीये, कारण की त्याला पूर्ण भाग जात आठने तीनशे सोळाला पूर्ण भाग जात नाहीये. पुढचं बघा आता, एकशे पाच या संख्येचे मूळ अवयव किती? आता मी मागचा क्वेश्चन केला होता तसंच आपल्याला करायचं. बघा इथं किती आहे? एकशे पाच आहे. मग आपण काय करू आता, एकशे पाच ला दोन्ही भाग जाणार आहे का? मूळ मूळ अवयव सांगितलेले आहे, फक्त मूळ संख्येनेच भाग द्यायचा आहे. दोन्ही भाग जाणार नाही, कारण की शेवटी काय आहे? पाच आहे. आपल्याला दोन्ही भाग जाण्यासाठी शेवटी शून्य दोन चार सहा आठ मध्ये पाहिजे, मग दोन्ही भाग जाणार नाही. आपण काय करू, तीनने भाग देऊ. बघा इथं किती आहे? दहा, तीन त्रिक नऊ, इथं एक उरला, तीन पाचे पंधरा. मग आता इथं पहा, इथं झाले पस्तीस. मग पस्तीस ला दोन्ही भाग जाणार नाही, तीनने पण भाग जाणार. शेवटी इथं किती आहे? पाच आहे. पाच असल्या कारणाने शून्य आणि पाच जर एकक स्थानी असेल तर पाच ने या पूर्ण संख्येला भाग जातो. आपण कसोट्या पाहिलेल्या आहेत. मग आपण बघू, पाच सात पस्तीस आणि सात ने फक्त स्वतःलाच भाग, स्वतःनेच भाग जात असतो किंवा एकने भाग जात असतो. मग इथं काय आलं आपल्याला? तीन इंटू पाच इंटू सात, हे काय झाले आपले मूळ अवयव. आणि असे मूळ अवयव काय, कारण की ह्या मूळ संख्यानेच याला एकशे पाच ला भाग द्यायचा आहे. आणि आपण भाग दिल्यानंतर शेवटी जर आपलं एक उत्तर आलं तर इथेच काय करायचं आपण थांबवायचं. मग असे किती मूळ अवयव मिळाले आपल्याला? तीन. मग आपलं किती उत्तर येणार आहे? बी हे आपलं उत्तर आहे. पुढचं बघा आता, तीनच्या पहिल्या आठ गुणितांची बेरीज काय आहे? मी तुम्हाला गुणिते सांगितलेले आहे. तीनचा पाढा कुठपर्यंत लिहायचा? आठ पर्यंत. तीन आठ चोवीस पर्यंत लिहायचा. बघा मी तीनचा पाढा कुठपर्यंत लिहिला? चोवीस पर्यंत. का? तर आपल्याला आठ गुणिते विचारलेली आहेत. आणि ह्या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर काय येते? आपल्याला बेरीज करायची. आणि या सगळ्यांची जर बेरीज केली तर काय येतं आपलं? एकशे आठ. मग आपला ऑप्शन कोणता असणार आहे? ए हे आपलं ऑप्शन असणार आहे. आता जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. याच्या पुढचे प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू.